shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. यंदा दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नाताचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर्श आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. प्राचीन आख्यायिकानुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जाते आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. वेदव्यासांच्या कृपेने अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असे मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि धनसंपत्ती वाढते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुची पूजा करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्यासह भगवान सत्यनारायण यांची कथा सांगण्याला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातीची भांडी, पाणी, धान्य, हंगामी फळे, कपडे, धान्य, मिठाई आणि गूळ इत्यादी दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. तसेच पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुतत्व अर्थात ईश्वरी तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने जास्त कार्यरत असतात. आणि म्हणूनच प्रत्येकजण आपल्या यथाशक्तीप्रमाणे गुरुपौर्णिमेपर्यंत काही जण एकवीस दिवसांची सेवा करतात किंवा अकरा दिवसांची स्वामींची सेवाही करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला वीस जूनपासून गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवसांची स्वामींची ही अतिशय प्रभावी सेवा करायची. आपल्याला हा एक अध्याय रोज वाचायचा. हा अध्यायाचं पठण केल्यामुळे आपल्या ज्या नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला स्वामी महाराज हे देणार आहेत. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ती सेवा कशी करायची, कोणत्या वेळेत करायची त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं होत नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावरच निभावलं, पण ही करण्याकरता सुद्धा आपल्याला स्वामी भक्तीमध्ये असावं लागतं. स्वामीवर आपली श्रद्धा व विश्वास अटूट असायला पाहिजे. आता तुम्ही कोणतीही सेवा करा, मग ती स्वामी चरित्र सारामृत पठण करा किंवा तारक मंत्राची सेवा करा किंवा अगदी गुरुचरित्राचे पारायण करा, पण आपला विश्वास हा अटूट असायला पाहिजे. आपली एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण स्वामी महाराजांसमोर रडतो, त्यांच्यासोबत भांडतो देखील, पण खरं तर ते आपलं चांगलंच बघतात. एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली असेल तर ते आपल्याला नक्कीच देतील, पण एखादी गोष्ट आपल्यासाठी आता चांगली आहे पण पुढे जाऊन ती जर वाईट असेल तर ती आपल्याला स्वामी महाराज कधीही देत नाही. आता आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय पठण करायचा आहे, तो म्हणजे गुरुचरित्रातील नववा अध्याय. गुरुचरित्राचे पारायण केल्याने आपली गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाचे वाचनाने कुठल्याही प्रकारचे आजार आदी व्याधी नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र पठणाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्न वातावरण निर्माण होतं. पितृदोष, वास्तुदोष यावरती उपाय म्हणजे gurucharitraparayan केल्याने प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्या जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणी दूर होतात. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून gurucharitraparayan करा. gurucharitraparayan करणे शक्य नसेल तर गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करा. तर हा नववा अध्याय आपण कधीपासून पठण करू शकतात? आपण एकवीस दिवसांची सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही अकरा दिवसांची सेवा सुद्धा करू शकतात. ही सेवा करण्यासाठी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. मग यासाठी एक नारळ घ्या, खडीसाखर घ्यायची आहे आणि हे घेऊन स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रात जायचं आहे किंवा अगदी तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे. त्यानंतर आपली इच्छा, मनोकामना स्वामी महाराज दत्तगुरूंना सांगायची आहे. तसेच मी कोणती सेवा करणार आहे, मग मी gurucharitraparayan करणार आहे किंवा गुरुचरित्रातील हा अध्याय पठण करणार आहे किंवा स्वामी चरित्र सारामृत पठण करणार आहे, ते आपल्याला बोलायचे आणि नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवायची आहे.
घरी आल्यावर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आणि तुमचे नाव आणि गोत्र सांगायचे आहे. तसेच तुम्ही कोणती सेवा करणार आहेत ते देखील सांगायचं आणि ते पाणी तामणामध्ये सोडायचं आणि हे पाणी जे तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. आता आपण गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करणार आहेत. तर सर्वप्रथम देवघरात दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आता आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि रोज गुरुचरित्रातील नववा अध्याय पठण करायचा आहे. आपण एक वेळ ठरवायची आहे, मग तुम्ही सकाळी ही सेवा करू शकतात किंवा अगदी तुम्ही संध्याकाळी ही सेवा केली तरीही चालणार आहे. फक्त दुपारी बारा वाजल्यापासून साडेबाराची जी वेळ असते ही दत्तगुरूंची तसेच स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्या काळात आपल्याला ही सेवा करायची नाही. आता ही सेवा घरातील कोणत्याही व्यक्तीने केली तरीही चालणार आहे. अगदी लहानातले लहान, मोठ्यात मोठ्या प्रत्येकाने जरी केली तरीही अतिशय उत्तम आहे. फक्त मासिक धर्म असेल किंवा सुतक सुवेर असेल तर या काळामध्ये तुम्हाला ही सेवा जी आहे ती करता येणार नाही. ते दिवस सोडून तुम्हाला पुढे एकवीस दिवस किंवा अकरा दिवसांची सेवाही करायची आहे. पण आता ज्यांना गुरुचरित्राचे पठण करणं शक्य नसेल अशा भक्तांनी एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण करायचे आहे. आपण एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण केले तरी पण आपल्याला संपूर्ण gurucharitraparayan केल्याचे फळ हे मिळत असते. ह्या एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. ही सेवा करताना सुद्धा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवाही करणार आहेत. आता देवघरामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचे, आसन घेऊन बसायचे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. दत्त अवतार झाला कलियुगी श्रीपाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थ हिंडत पातला भिलवाडीचिये संगमा, तेथून मग गणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा. तर अशा ह्या एक श्लोकी गुरुचरित्राचा आपल्याला पारायण हे करायचं आहे. आता हा श्लोक तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ही सेवा केल्याने गुरुचरित्राचे संपूर्ण फळ मिळते व आपली इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होते. फक्त कोणतीही सेवा करताना आपल्याला त्यावर विश्वास असणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही एखाद्या व्यक्तीला स्वामी चरित्र किंवा गुरुचरित्र ग्रंथ खरेदी करून दिला तरीही चालणार आहे, कारण जर त्या व्यक्तीने तो ग्रंथ वाचला तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असलेल्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानले की त्याचं संपूर्ण आयुष्याची जबाबदारीही स्वामी महाराज घेतात.
आता जर तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण करणे सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा निरंतर जप केला तरीही तुम्हाला त्याचा खूपच चांगला अनुभव हा येणार आहे. फक्त हा एक मंत्राचा जप घरातील प्रत्येक व्यक्तीने केला, जसा जसा जप वाढतो तसे तसे आपल्याला आपली परिस्थिती सुधारण्यामध्ये मदतही मिळत असते आणि जप जेव्हा सहा लाखपेक्षा जास्त होतो तेव्हा आपल्याला त्याची प्रचितीही येते. या जपाने पैशाचे मार्ग मोकळे होतातच, तसेच संतती विषयीची चिंताही मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसायला लागते. इतकेच नाही तर पुढील घडणारी घटनांचं सुद्धा आपल्याला
आगाऊ सूचना मिळू लागतात, सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडते. इतकंच नाही तर चेहऱ्यावर दिव्य तेज दिसू लागतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.